गाड्यावरील मिळणारे समोसे उत्तम असतात, खुसखुशीत असतात, परंतु ते तळलेले असतात थोड्याशा खराब तेलामध्ये, त्यामुळे कधी कधी आवडत असूनही आपण ते खाणं टाळतो. म्हणूनच तर मी तुमच्यासोबत गाड्यावरील एक सिक्रेट टिप्स आणि माझा एक खास विशिष्ट पदार्थ वापरून हे समोसे बनवणार आहेत, ज्यामुळे समोसे एक दिवस कशाला हो, 2 दिवसही असून असेच खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतील. आतील सारणही थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहे, ज्यामुळे समोस्याची टेस्ट आणखी जास्तच भन्नाट येते. आणि हीच भन्नाट चव द्विगुणित करण्याकरिता या समोस्यांसोबत खाल्ली जाणारी हिरवी चटणी कशी बनवायची हे देखील मी तुम्हाला झटपट दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणारी आणि महत्त्वाची ठरणार आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतेय मिनी समोसा. तयार केलेला समोसा तुम्ही 31st party करिता स्टार्टर म्हणून किंवा मग हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाकरिता महिलांना देण्याकरिता तसेच घरातील छोट्या मोठ्या पार्टी करिता देखील बनवू शकता. तयार केलेले समोसे तुम्ही
2 ते 3 दिवस अगोदरच बनवून आयत्या वेळेला सर्व्ह करू शकता.
चला तर मग या लगेचच खूपच साऱ्या हेल्थ फूड रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण समोस्याच्या वरील आवरणाची तयारी करूयात. त्याकरिता या ठिकाणी घेतलीय मैदा. तर साधारणतः वजनी प्रमाणामध्ये 300 ते 350 ग्रॅम हा मैदा असेल. कपामध्ये हलका प्रेस करून घेतला तर 2 कप. सोबतच अगदी चवीनुसार थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा ओवा घेतला. हा ओवा हातावर थोडासा क्रश करून घालायचा, ज्यामुळे याचा सुवास पूर्ण समोस्यामध्ये व्यवस्थित उतरतो. हे आवरण छान असं खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये घालूयात कडकडीत तेलाचं मोहन. तेल खूपच गरम आहे, त्यामुळे कडेला सुरुवातीला कोरडा मैदा यावर टाकायचा, ज्यामुळे तेल हलकं कोमट होईल आणि नंतरच आपल्याला हे तेल पूर्णतः मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. पूर्ण मैद्याला जेव्हा तेलाचं व्यवस्थित असं कोटिंग होईल त्याच वेळेला आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि एकदम घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला हे आवरण छान असं खुसखुशीत बनवायचं आहे, त्याकरिता आपल्याला मळलेलं कणिक म्हणजेच हा मैद्याचा गोळा थोडासा घट्टसरच ठेवायचा. यामध्ये जेवढा पाण्याचा अंश कमी असेल तेवढंच आपलं हे आवरण व्यवस्थित असं तळलं जाईल आणि मस्त असं खुसखुशीत बनेल, लवकर नरम देखील पडणार नाही. ही एक टिप सर्वात अगोदर महत्त्वाची लक्षात ठेवायची. आपलं पीठ व्यवस्थित भिजवून झालंय, छान असं घट्टसर तरीही मऊसूत मळलं गेलंय. भिजण्यासाठी जरा वेळ झाकून साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण भाजी म्हणजेच समोशाच्या आतील सारण बनवून घेऊ. आता मगाशी मी तुम्हाला म्हणाले होते समोस्यामध्ये मी असा एक खास पदार्थ घालते ज्यामुळे समोसा एक दिवस कशाला 2 दिवसही खुसखुशीत राहतो. तर तो पदार्थ म्हणजे हे वाटीभर घेतलेले पोहे. पोहे आपल्याला स्वच्छ छान असे धुवून घ्यायचे आहे आणि नंतर यातील संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे.
यामुळे आपले पोहे अगदी हलकेसे ओले तर होतील पण जास्तच चिकट होणार नाही किंवा जास्तही भिजले जाणार नाहीत. तुम्ही हे पोहे न धुता देखील वापरू शकता. फक्त पोहे व्यवस्थित असे पुसून घ्या, नंतर त्याची मिक्सरला पावडर करून देखील तुम्ही या सारणामध्ये वापरू शकता. आता आपण सारण म्हणजेच भाजी बनवून घेऊ. त्याकरिता मी या ठिकाणी 3 मध्यम साईजचे बटाटे व्यवस्थित मऊसूत उकडून घेतले आणि त्याचसोबत 1 वाटी ताजा हिरवा वाटाणा देखील वाफवून घेतला आहे. आता मटारचा सीझन आहे म्हणून मटार घालतीये, तुमच्याकडे नसेल नाही घातला तरी देखील चालेल. आता सुरुवातीला हा बटाटा आहे ना तो आपण व्यवस्थित असा मॅश करून घेऊ. मॅश करण्याकरिता मॅशरची मदत घेतीये, पण तुमच्याकडे मॅशर नसेल, किसणी असेल, किसणी देखील वापरू शकता. आता भाजी बनवण्याकरिताची आणखी एक टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपण हा उकडून घेतलेला बटाटा आहे ना हा ओव्हर कुक नसावा, म्हणजेच जास्तच उकडलेला नसावा. बटाटा जास्त उकडलेला असला की यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे समोस्याचं आवरण कितीही कुरकुरीत खुसखुशीत झालेलं असलं तरी देखील भाजी ओलसर असल्यामुळे समोसा लवकर नरम पडतो. या बटाट्यांसोबत आता मी हे वाफवून घेतलेले वाटाणे देखील हलकेसे मॅश करून घेतले. आता तुम्ही बऱ्याचदा निरीक्षण करा, ठेल्यावरील जो समोसा असतो ना त्यातील भाजी कधीही परतवलेली किंवा शिजवलेली नसते, त्यामुळेच ते समोसे कदाचित चमचमीत आणि झणझणीत लागतात. त्यासोबत त्यामध्ये जे काही फ्लेवर्स घातलेले असतात त्यांची टेस्ट अगदी व्यवस्थित अशी समोस्यामध्ये उतरते. आपणही सेम पद्धत करूयात. ही भाजी न घालता यामध्ये जे काही फ्लेवर्स घालणार आहोत ते देखील कच्चेच घालूयात. म्हणूनच मी सर्वात अगोदर घालतीये आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट, सोबतच पाव चमचा हळद, अर्धा चमचा किंवा पावच चमचा लाल तिखट टेस्टकरिता फक्त, 1 चमचा धना पावडर आणि पाऊण चमचा अमचूर पावडर, याऐवजी चाट मसाला घातला तरीही चालेल. चवीनुसार मीठही घातलं आणि आवडीनुसार कोथिंबीर घातली. आता हे धुवून घेतलेले हलकेसे भिजलेले पोहे देखील घालायचे. आता हे पोहे घालण्यामागचं कारण सांगते. आपण ही बटाट्याची भाजी परतवून घेतलेली नाहीये, त्यामुळे यामध्ये थोडंसं मॉइश्चर टिकून आहे, म्हणूनच आपण यामध्ये पोहे घालतोय. त्यामुळे पोहे ना या भाजीमधील जेवढं काही मॉइश्चर आहे तेवढं पूर्णतः शोषून घेतील आणि आपली ही भाजी छान अशी हलकीशी कोरडी होईल, ज्यामुळे आपला समोसा लवकर नरम न पडता अगदी छान असा जास्त वेळापर्यंत देखील खुसखुशीत राहील. संपूर्ण साहित्य व्यवस्थेसह हातानेच मॅश करून एकजीव करून घेऊयात. आता या भाजीला आणखी छान फ्लेवर देण्याकरिता कच्चे धणे आणि एकच चमचा कच्ची बडीशोप खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली होती ते यामध्ये घातले. हे दोनही जिन्नस आवर्जून घालायचे आहेत, यामुळे या भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपलं आतील स्टफिंग म्हणजे समोस्याची भाजी तयार झाली आहे. आता तुम्ही ही भाजी बघू शकता, बघा किती छान अशी कोरडी दिसतीये तरी देखील एकजीव आहे. ही भाजी थोडीशी टेस्टही करून बघू शकता, फ्लेवर्स अगदी परफेक्ट लागतायत. तयार केलेला गोळा बघा किती घट्ट तयार झाला होता.
एवढ्या वेळामध्ये आपलं पीठही व्यवस्थित भिजलं गेलंय. लगेचच समोसे बनवायला घेऊयात. त्याकरता या पिठाचे पहिले छोटे छोटेसे गोळे बनवून घेऊयात, कारण या ठिकाणी आपण मिनी समोसा बनवतोय. पण जर तुम्हाला रेग्युलर समोसे बनवायचे असेल तर सेम पद्धत देखील वापरू शकता. हे मिनी समोसे आहेत म्हणूनच मी या ठिकाणी अगदी छोट्याशा लिंबा एवढा पेढा बनवून घेतला. लगेच हा ओव्हल शेप म्हणजेच अंडाकृती आकारामध्ये लाटून घेऊयात, म्हणजेच लंबुळका थोडासा लाटून घ्यायचा. आपल्याला ही पारी किंवा ही लाटी लाटत असताना तेलाचा किंवा कोरड्या पिठाचा वापर अजिबात करायचा नाहीये. हे असंच लाटून घ्यायचं, पोळपाट लाटण्याला अजिबात चिकटत नाही, कारण हे पीठ आपण छान असं घट्टसरच मळलेलं होतं. बघा अगदी व्यवस्थित असं, ना जास्तच पातळ ना जास्तच जाड, साधारणतः अशा प्रकारची आपण ही पारी लाटून घेतली आहे, थोडीशी लंबगोल आकाराची. आता हिचे दोन हिस्से करून घ्यायचे, त्यामुळे याला मधोमध मी कट लावून घेते. आता या मधोमध कटावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून आपला समोसा व्यवस्थित असा चिकटला जाईल, तेलात गेल्यानंतर सुटणार नाही. आता ज्या साईडने आपण पाणी लावलं होतं ना तीच साईड एकमेकांना चिकटवून घ्यायची. साधारणतः या प्रकारचा आपला त्रिकोण तयार होतो. या त्रिकोणामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली ही भाजी देखील भरवून घ्यायची आहे. ही भाजी मात्र आपल्याला एकदम कडेपर्यंत भरायची नाहीये, थोडीशी साईड चिकटवण्याकरिता जागा शिल्लक ठेवायची आहे. आता याच्या ज्या कडा आहेत ना त्यांना पुन्हा एकदा थोडंसं पाणी लावून घेते आणि जी आपली गोल साईड होती ना त्या साईडने थोडीशी कळी पाडून घ्यायची आणि वरील साईडला खालची साईड व्यवस्थित अशी चिकटवून घ्यायची. बघा किती मस्त अगदी सुबक आकाराचा आपला मिनी समोसा तयार झालाय. सेम पद्धतीने तुम्हाला आणखी एक समोसा बनवून दाखवते. एका लाटीमध्ये आपले 2 मिनी समोसे तयार झाले. सेम पद्धतीने उरलेले संपूर्ण समोसे बनवून घेऊयात. तर बघा घेतलेल्या मैद्यामध्ये आणि सोबतच भाजीमध्ये आपले परफेक्ट असे 27 ते 28 समोसे तयार होतात. तयार झालेले हे समोसे तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून 2 ते 3 दिवसांकरिता फ्रीझरला देखील स्टोअर करू शकता. ज्या वेळेला तळायचे आहे त्याच्या अर्धा तास अगोदर फ्रीझरमधून बाहेर काढायचे आणि नंतर लगेचच तळायला घ्यायचे. आता हे समोसे मी लगेचच तळून घेणार आहे. त्याकरिता तेल मी 15 मिनिटं अगोदरच गरम व्हायला ठेवलं होतं. तेल माझं मध्यम गरम झालंय. आता त्याच वेळेला यामध्ये कढाईमध्ये जेवढे मावेल तेवढेच समोसे सोडून घेते. साधारणतः 6 ते 7 समोसे एका वेळेला बसतील, कारण हे छोटे छोटेसे समोसे आहेत. आता समोसे तळण्याची आणखी एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तेल हे मध्यम गरमच असावं आणि गॅसची फ्लेम एकदम कमीच असावी. समोसे तळायला थोडासा वेळ लागतो, पेशन्स लागतात, पण तयार होणारे समोसे खरंच अजिबात तेलकट न होता छान असे खुसखुशीत तयार होता. समोसे तेलात टाकल्यानंतर हलके हलकेसे बबल्स यायला हवेत, इतकंसंच तेल गरम असावं. जास्त थंड तेलामध्ये हे समोसे तळायला गेलात तर समोसे तेलकट होतील आणि जर जास्तच गरम तेलामध्ये हे समोसे तळले तर ते लवकर नरम पडतील, छान असे खुसखुशीत तयार होणार नाही. म्हणून सांगितलेली टिप्स नक्की लक्षात ठेवा. आता हे समोसे हलकेसे तेलावर तरंगायला लागले त्याच वेळेला मी अगदी हलक्या हाताने झाऱ्याने हलवतीये. ज्या वेळेला यांना हलकासा बदामीसर रंग यायला सुरुवात झाली त्याच वेळेला आता हे मी पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेते. लक्षात घ्या, समोसे पलटवायला देखील जास्त घाई करायची नाहीये, नाहीतर मग यांची पूड सुटू शकते, चिटकवलेली बाजू सुटू शकते आणि चटणी देखील बाहेर येऊ शकते. त्यामुळे ही देखील टिप्स नक्की लक्षात ठेवायची आहे. बघा, आपले हे समोसे मस्त अशा हलक्याशा बदामी रंगावर आपण खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊयात. आपल्या या समोस्यांवर जास्तच बबल्स येऊ द्यायचे नाहीये. जर जास्त बबल्स आले तर लक्षात घ्यायचं आपला हा समोसा लवकर नरम पडणार आहे. त्यामुळे बघा या पद्धतीचा रंग आणि यावर एखादा अर्धाच फक्त बबल्स यायला हवा, त्यामुळेच आपले हे समोसे मस्त असे खुसखुशीत तयार होतात आणि जास्त काळापर्यंत देखील टिकतात. तळून झालेत, लगेचच मी तेलातून बाहेर काढून घेते. बघा, अजिबात तेलकट झालेले नाहीये, तरी देखील परफेक्ट रंगावर तळले गेलेत. आता हे समोसे ठेवण्याकरिता देखील आपल्याला जाळीचं एखादं भांडं वापरायचं, जेणेकरून यातील पूर्णतः वाफ व्यवस्थित अशी निघून जाईल आणि आपले हे खाली असलेले समोसे नरम पडणार नाहीत, कारण यावर एकावर एक उरलेले देखील समोसे पडतील ना, त्यामुळेच आपल्याला जाळीचंच भांडं वापरायचंय. तुम्ही चपातीच्या टोपल्याचा देखील वापर करू शकता. उरलेले संपूर्ण समोसे सेम पद्धतीने एकदम कमी गॅसवर मी तळून घेतलेत. लगेच हिरवी चटणी बनवून घेऊयात. त्याकरिता 3 हिरव्या मिरच्या, फक्त 2 लसूण पाकळ्या, लसूण थोडा कमी घालायचा नाहीतर मग याचा उग्रवास येतो, अर्धी मूठ पुदिन्याची पाने, 1 मूठ देठासह कोथिंबीर, 1 ते 1.5 चमचा फुटाण्याच्या डाळ्या किंवा याऐवजी तुम्ही बारीक पिवळी शेव देखील वापरू शकता आणि अर्ध्या लिंबाचा रस घालतीये. लिंबाच्या रसामुळे आपल्या चटणीचा हिरवा रंग टिकून राहतो, सोबतच चटणीला चटपटीतपणा येतो. चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर घातली. आता अगदी थोडंसं पाणी घालायचंय आणि ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. मिक्सरला फिरवत असताना जास्त वेळ मिक्सरला फिरवू नका, नाहीतर या चटणीला काळपट रंग येतो. चटणीमध्ये घातलेलं पाणी देखील माझं एकदम थंड असं फ्रीजरमधलंच होतं. आपल्या चटणीला रंग बघा काय सुरेख आलाय. इकडे आपले समोसे देखील तळून तयार झाले, त्याचसोबत मी काही हिरव्या मिरच्या देखील तळून घेतल्यात.
तर बघा आपला हा समोसा काय मस्त छोटूसा आहे, परंतु भरपूर सारा क्यूट दिसतोय आणि त्यासोबत खुसखुशीत देखील झालेला आहे. मस्त अशा चटपटीत हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा मग चिंचाच्या आंबट गोड चटणीसोबत सर्व करायचा, जबरदस्तच लागतो. 31stची छोटी मोठी पार्टी असू द्यात किंवा मग घरी येणारे पाहुणे असू द्यात, त्यासोबत लवकरच हळदी कुंकवाचा कार्यक्रम येतोय तर महिलांकरिता तुम्ही हा नाश्ता नक्कीच देऊ शकता. आपला हा समोसा बघा काय मस्त खुसखुशीत झालाय, फोडताना अगदी पटकन फुटला गेलाय. लगेचच खाऊन बघते.
खूपच मस्त असे खुसखुशीत मिनी समोसे या ठिकाणी तयार झाले आहेत. तुम्ही याची रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.